Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नगरविकास खाते भरती 2025. तर या नगर विकास विभागामध्ये गट क आणि गट ड याची एकूण किती पदं भरली जाणार आहे त्या अनुषंगाने डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याची 3720 रिक्त पदे आहेत, ती कधीपर्यंत भरली जातील, कधीपर्यंत ऍडव्हर्टाइजमेंट येऊ शकते, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती या व्हिडिओमध्ये बघायची आहे. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या दिवाळी जी आहे लवकरच येणार आहे, तर त्यासाठी ऑफर सुरू आहे. मग त्यामध्ये सेट असेल, नेट, TET, तसेच तलाठी भरती, पोलीस भरती या सर्व बॅचेसवरती सध्या ऑफर सुरू आहे. यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही 2000 रुपीजमध्ये परचेस करू शकता. आणि त्या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की नगरविकास खाते जे काही आहे त्याच्यामध्ये जी काही 3720 पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे किंवा भरती होणार आहे, त्याबद्दल जी काही इन्फॉर्मेशन आहे ती डिटेल इन्फॉर्मेशन बघूयात. तर बघा, नगरविकास खात्यातील 3720 पदांची भरती जी आहे कधी होणार आहे, तर याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. गट क आणि ड या संवर्गातील पदे जास्तीत जास्त रिक्त आहेत. तर बघा, ती भरती करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. तर बघूयात, महाराष्ट्र शासन 75,000 रिक्त पदांची भरती जी आहे ते करत आहे. आणि तुम्ही सध्या बघत असाल की बऱ्याचशा महानगरपालिकांच्या जे काय आहे वेकन्सी येत आहेत, स्पेशली त्याच्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी ची बरीचशी पदं जी असतात ते त्यासाठी वेकन्सी येते आहे. जसं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बघितलं असेल, ठाणे महानगरपालिकेची पण ऍडव्हर्टाइजमेंट बघितलेली आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, तर या सगळ्यांमध्ये ज्या काही वेकन्सीज आहेत सध्या येत आहेत. मग त्याच अनुषंगाने बघा, 75,000 ही जी काही रिक्त पदं आहेत आणि त्याच्यामधली मॅक्झिमम जी पदं आहेत ती ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं आहेत. मग त्यामध्ये नगर परिषद प्रशासन संचालना नगर परिषदच्या प्रशासन संचालनालया अंतर्गत ज्या पदं आहेत त्याच्यामध्ये गट क आणि गट ड या वर्गातील 3720 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. मात्र या रिक्त पदांची भरती प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही, त्यामुळे आचारसंहितेपूर्वी ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती होत आहे. याबाबत कोकण विभागामध्ये कृषी पदवी असेल, पदवीधारकांना संघर्ष समितीने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना हे निवेदन जे आहे ते दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे स्टुडंट प्रिपरेशन करत आहात त्यांच्या मार्फत हे निवेदन जे आहे ते देण्यात आलेलं आहे की आता हे जे काही आचारसंहिता लागणार आहे त्याच्या आधी ही भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू करावी नगरविकास खात्यामधली. आणि नगरविकास आणि नगर परिषद प्रशासन यांच्यातर्फे गट क आणि गट ड वर्गातील जाहिराती तातडीने जे आहेत त्या प्रसिद्ध करण्यात याव्या असं निवेदन जे आहे ते दिलेलं आहे. तर अपेक्षा अशी आहे बघा, एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ त्याचप्रमाणे बघा, नगर परिषद आणि नगरपंचायत विभागामधल्या गट क आणि गट ड वर्गातील 3720 पदांची भरती करण्याबाबत करण्यात येईल असे त्यांनी जाहीर केलेले आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हे जाहीर केलेलं आहे की नगरविकास खात्यामधील गट क आणि गट ड ची बरीचशी पदं रिक्त आहेत. ते आपण बघितले की 3720 पदं आहेत. त्याच्यामध्ये पण मॅक्झिमम तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय की गट क आणि गट ड म्हणजे त्याच्यामध्ये नगर परिषदमध्ये किंवा नगरपंचायत याच्यामध्ये जे कनिष्ठ लिपिक आहेत, वरिष्ठ लिपिक आहेत, तसेच कर निर्धारण अधिकारी वगैरे असतील, तर या सर्व पदांसाठी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती प्रसिद्ध होईल. लवकरात लवकर त्याबद्दल वेकन्सीज ज्या आहेत त्या डिक्लेअर करण्यात येतील. तसेच बघा, नगरपंचायत विभागामधल्या या पदांची जाहिरात जी आहे लवकरात लवकर प्रसिद्ध होईल, म्हणजे आचारसंहितेपूर्वी ती प्रसिद्ध व्हावी असं निवेदन केलेलं होतं. तर याच्यावरती शासन जे आहे तातडीने काहीतरी कारवाई करेल आणि ॲडव्हर्टाइजमेंट दिसून येऊ शकते. तर बघा, हे निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी आनंदाची गोष्ट आहे की निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री जे आहेत ते लवकरात लवकर काहीतरी ऍक्शन घेतील आणि तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही तयारीत राहायचं आहे, स्टडी करत राहा. आणि त्या रिगार्डिंग नगर परिषदसाठी ज्या काही विविध पोस्ट आहेत त्याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस पण जे आहेत ते सुरू झालेले आहेत. तुम्हाला काहीतरी कन्फर्मेशन लागतं की आता एक्झाम खरंच येणार आहे, ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे, तर त्यासाठीच हे जे काही आहे आपण पेपर कटिंग बघितलेलं आहे, ऑथेंटिकेट आहे की माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना हे निवेदन दिलेलं आहे स्टुडंट्सकडनं की लवकरात लवकर एक्झाम जी आहे त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आणि ही भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू करावी, कारण बरीचशी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यामुळे सध्या जे कर्मचारी काम बघत आहेत त्यांच्यावरती अतिरिक्त कामाचा लोड आहे, त्याच्यामुळे तो कमी करण्यासाठी देखील या भरती प्रक्रिया ज्या आहेत ते सुरू करण्यात येतील लवकरात लवकर. आणि त्या अनुषंगाने जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर आणि तुम्हाला प्रिपरेशनसाठी काही सपोर्टची गरज असेल तर बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि सध्या दिवाळीनिमित्त ऑफर सुरू आहे, त्यामुळे कोणतीही तुम्ही बॅच जॉईन करू शकताय. 2000 रुपये त्याची प्राइस असणार आहे आणि एक इयर तुम्हाला व्हॅलिडिटी मिळणार आहे. मग या सर्व बॅचेसमध्ये तुमचे जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. तर बघा, या चॅनलच्या मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.